Sahyadri Maza News आणि वऱ्हाड माझा न्यूजमध्ये सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार मित्रांनो, मी सूरज देशमुख. जे नुकतंच आता होणाऱ्या निवडणुकाच्या संदर्भात जो आपण Sahyadri Maza News आणि वऱ्हाड माझा न्यूजने जो विशिष्ट असा एक प्रोग्राम आपण आयोजित केलेला आहे, माझा आमदार माझा तालुका, त्या संदर्भात आज आपण दर्यापूरमध्ये होतो आणि आपल्यासोबत आहे दर्यापूरमधून RPIचे कैलास भाऊ मोरे. त्यांनी सुद्धा एक नामांकन अर्ज दाखल केलेला आहे आणि जोरात त्यांचे प्रचार सत्र सुरू केलेलं आहे. कशा पद्धतीनं ते मतदारांपर्यंत पोहोचतात ते आपण जाणून घेऊ. दादा, तुम्ही या रिंगणात उतरलेले आहे, या मागं उतरण्यामागं कारण काय?
सर्व पहिले प्रथम मी सर्वांना तुम्हाला धन्यवाद देतो की तुम्ही एक माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या उमेदवाराची दखल घेतली आणि आम्ही मागील 14 वर्षापासून, आज नाही काम करता, मागील 14 वर्षापासून समाजात काम करतो. त्या कामाची पावती मला या ठिकाणी मिळत आहे. म्हणून स्वतःहून उत्साहपणे लोक गावागावात खेड्यापाड्यात जाऊन माझ्या नावाचे पॉम्पलेट पर्चे वाटत आहेत. आणि तुम्हाला सांगतो की मला या ठिकाणी निवडणूक जेव्हा आली तेव्हा मी SC राखीव म्हणून आम्ही काँग्रेसला हे केली होती की आम्हाला इथून द्या, परंतु काँग्रेसनं आमच्यासोबत धोका केला आणि या ठिकाणाहून बुद्धिस्ट उमेदवार दिला नसल्यामुळे या ठिकाणी रिपब्लिकन चळवळ जिवंत राहण्यासाठी माझी उमेदवारी आहे. कारण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया काही रिपाईचे नेते काँग्रेससोबत गेले, काही रिपाईचे नेते BJPसोबत आहे. म्हणून रिपब्लिकन चळवळ जिवंत ठेवण्यासाठी Republican Party of India doctor Babasaheb आंबेडकरच्या संकल्पनेतले रिपब्लिकन हे यासाठी टिकून ठेवण्यासाठी दर्यापूरला माझी उमेदवारी आहे.
आता भाऊ, तुम्ही जर मतदारसंघाचा जर विचार जर केला, अनेक आता उमेदवार रिंगणात आहे.
बरोबर.
तुम्ही मतदारांपर्यंत कसे पोहोचत आहात?
हां, बरोबर बोलले तुम्ही. मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी एकच जागा एक काही लोक टाईमवर येतात, बाहेरचे येतात फक्त इलेक्शनच्या वेळेस. मी 14 वर्षापासून इथं काम करत असल्यामुळे प्रत्येक खेड्यापाड्यात कैलास मोरेची ओळख आहे. त्यामुळे मला त्या ठिकाणी जाण्यासाठी आणि यंत्रणा राबवण्यासाठी जास्त वेळ लागला नाही. मी काही म्हणजे 4-5 दिवसातच पूर्ण, कारण 14 वर्षाचं काम आहे. या ठिकाणी आलेले उमेदवार हे बाहेरचे पार्सल आहे, त्या पार्सलला बाहेर पाठवावंच लागेल. त्यासाठी म्हणून माझे कार्यकर्ते जोमान लागले. आजच कालच मला आंबेडकरवादी रिपब्लिकन पक्षानं पाठिंबा दिला, रिपब्लिकन सेना जे आहे ते पाठिंबा उद्या देणार आहे आणि असंख्य असे संघटन माझ्या पाठीशी उभे आहेत आणि येणाऱ्या काळात समर्थन देऊन मोठ्या सभा आम्ही घेणार आहोत. आणि आम्ही रोज सकाळी उठून पायदळ सकाळी निघतो तर 20-25 गावं फिरतो आणि अशा 10 टीमा आम्ही केल्या आहेत. 10ही टीमा रोज 10-10, 15-15 गावं खेडे फिरून एका एका गावामध्ये 2-2, 3-3 वेळा आम्ही जात आहे.
आता मतदारसंघाचा जर विचार जर केला, मतदारसंघामध्ये जो प्रामुख्याने जे अडचणी आहेत, सुतगिरणी आहे, निवडणुका येतात निवडणुका जातात, पण सुतगिरणीचा मुद्दा हा निवडणुकीतच उठतो, पण अद्यापही कुठल्याही लोकप्रतिनिधींना त्या मुद्द्याला हात घातला नाही आणि ती सुतगिरणी सुद्धा चालू केली नाही. आणि दुसरा मुद्दा जर पाहिला आपला शकुंतलेचा, निवडणुका येतात निवडणुका जातात, पण शकुंतला रेल्वे आम्ही सुरू करतो असे आश्वासन देतात, परंतु अद्यापही शकुंतला रेल्वे सुरू झालेली नाही. त्याबद्दल तुम्ही काय करता?
बरोबर, तुम्ही चांगला मुद्दा केला की हे जे मुद्दे राहतात इलेक्शनच्या वेळेस फक्त हे नेते जे आहेत का नाही ते नेत्यांना आठवण येते आणि आपल्याला त्याच्यात भडकून टाकतात. आणि त्याच्यामध्ये रेल्वेचा मुद्दा हे झाला. तुम्हाला सांगतो, एक नवीन आहो मी, यंग आहे, बेरोजगारांसाठी रोजगार कसे येतील, शकुंतला कशी चालू होईल आणि सूतगिरणी कशी चालू होईल, या मुद्द्यावर मी रेटून धरेन. माझा आजपर्यंतच रेकॉर्ड आहे, जर मी कोणतंही आंदोलन केले आजपर्यंत एवढे आंदोलन काम पूर्ण केल्याशिवाय तिथून हटत नाही. म्हणून मी जर मला तुम्ही निवडून दिलं, माझं चुनाव चिन्ह आहे TV, television. जर त्याच्यात तुम्हाला कैलाश मोरे विजयाची ब्रेकिंग न्यूज पाहायची असेल तर TVचं समोरील बटन दाबून विजयी करा आणि जे काही मुद्दे असतील ते मुद्दे मी आरामात सोडू शकतो, एवढं माझ्याकडे गुण आहे. मी तुम्हाला काही जास्त नाही सांगा, परंतु जे काम माझ्याकडे आलं ते पूर्ण केल्याशिवाय मी राहत नाही. मी खूप जिद्दी आहो, म्हणून त्यासाठी मी भीमा कोरेगावचा कार्यक्रम मागील 14 वर्षापासून घेत आहे. त्याच्यानंतर मी आता विपश्यना सेंटरची स्थापना केली समाजासाठी आणि लगेचच आता 25 रूम काढून MPSC UPSC मुलांना निःशुल्क 24 तास निःशुल्क सेवा देणार आहोत. त्या ठिकाणी अभ्यासिका खोलणार आहोत आणि इथून कसे अधिकारी घडतील, कसे उद्योगच होतील, महिलांना कसा रोजगार मिळेल, त्यासाठी शेतकऱ्याची आत्महत्या कसे थांबवतील, या मुद्द्यावर आपण निवडणूक लढणार आहे आणि येणाऱ्या काळात मी तुम्हाला रिझल्ट देईन.
नक्कीच. तर आज होते RPIचे कैलास मोरे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. जोडून राहा Sahyadri Maza News आणि वऱ्हाड माझा न्यूज करिता सूरज देशमुख सह रवी नवलकार, दर्यापूर.